जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती 2022च्या अनुषंगाने जी काही पदभरती आहे तर त्या पदभरतीमध्ये टप्पा 2च्या जी सध्या बघा प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या सुरू आहे. आता जी काही प्रक्रिया सध्या बाकी असणार आहे तर ती आहे With interview संदर्भात. तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही फर्स्ट यादी या ठिकाणी लागली होती विदाऊट इंटरव्ह्यूची टप्पा 2मध्ये, तर ती 21 तारखेला सध्या लागली होती, मागच्या महिन्याच्या 21 तारखेला. आज आहे 22 तारीख, म्हणजे इथं जवळपास जर तुम्ही बघितलं तर एक महिना या ठिकाणी कंप्लीट सध्या बघा होण्यात आला आहे. तर आतापर्यंत जी काही यादी असेल तर ती यादी नेमकी का लागली नाही, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा ज्या काही तांत्रिक अडचणीच्या गोष्टी सध्या बघा निदर्शनास आल्या होत्या आणि त्या सध्या ज्या काही विचारणा तिथे पाठपुरावा वेगवेगळ्या टीम त्या ठिकाणी अभियोग्यता धारकांच्या गेल्यानंतर तिथे जी काही उत्तरं जी मिळाली आहे तर ती म्हणजे तांत्रिक अडचणी सध्या बघा आहे आणि यादी जी आहे तर ती यादी सध्या बघा लावण्यासंदर्भात प्रक्रियेमध्ये आहे किंवा मग त्या ठिकाणी यथावकाश तात्काळ सध्या बघा ज्या काही तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतर यादी लावण्यात येईल अशा पद्धतीने उत्तरं सध्या मिळत होते. तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जी काही यादी आहे तर ती यादी नेमकी कधी लागणार त्याविषयी देखील आपण पुढे बोलूया. तर त्याआधी बघा इथे जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या महत्त्वाचं पत्र 18 जूनला सध्या इथं बघा निर्गमित करण्यात आलं होतं. हे पत्र 18 तारखेला सध्या इथं बघा जरी इथं तारीख देण्यात आली, परंतु हे पत्र सध्या मागच्या 1-2 दिवसामध्येच इथं रिलीज झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय विषय होता की जी काही प्रति बघा आयुक्त असेल, महानगरपालिका संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व असेल, शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व जिल्हा परिषद असेल किंवा शिक्षण निरीक्षक असेल बृहन्मुंबई संदर्भात मुख्य अधिकारी नगरपालिका किंवा नगर परिषद संबंधित, त्यानंतर अध्यक्ष सचिव संबंधित खाजगी शैक्षणिक संस्था, मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्था अशा आहे जे संपूर्ण अधिकारी वर्ग आहे तर त्यांना हे महत्त्वाचं पत्र सध्या बघा आयुक्त स्तरावरनं इथं इश्यू करण्यात आलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जो विषय होता तर तो विषय म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022च्या अनुषंगाने दुसऱ्या टप्प्यातील जी काही पदभरतीसाठी शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या सामाजिक आरक्षणाची पडताळणी करण्यासंदर्भात हा महत्त्वाचं पत्र सध्या इथं देण्यात आलं होतं. आता याच्यामध्ये जे काही सामाजिक आरक्षण आहे तर ते आरक्षण म्हणजे सर्व कॅटेगरीचं आहे का, तर नाही. तर ह्याच्यामध्ये फक्त EWS आणि जे काही SEBC जो प्रवर्ग आहे तर त्या अनुषंगाने इथं संपूर्ण जे काही सामाजिक आरक्षण असेल तर त्याची पडताळणी करण्या अनुषंगाने हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही युवा विद्यार्थी असोसिएशन आहे तर त्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं आणि त्याच्यावरती जो काही पुढील जो प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया इथं होताना आपल्याला दिसून येत आहे. आता 27/5ला निवेदन देण्यात आलं होतं. त्यानंतर जी काही प्रक्रिया संदर्भात इथं जी काही पदभरतीचं जे सध्या समांतर आरक्षणासंदर्भात किंवा सामाजिक आरक्षणासंदर्भात पडताळणीच्या अनुषंगाने हे पत्र इश्यू आहे. तर आपल्याला माहिती आहे की जी चाचणी परीक्षा झाली तर त्याची संदर्भात इथं जी पहिली यादी सध्या लागलेली आहे मुलाखतीशिवाय पदभरती अंतर्गत 21 मे 2025ला उमेदवारांची शिफारस यादी पोर्टलवर सध्या बघा प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने ती जी यादी आहे तर ती यादी शासन निर्णय 27 फेब्रुवारी 2024 अन्वये सरळ सेवा भरतीमध्ये सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग म्हणजेच काय, तर ह्या ठिकाणी बघा SEBC जे काही वर्गासाठी 10% आरक्षण विहित करण्यात आले आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीच्या जाहिरातीपूर्वी लेटर पोर्टलवर 10/3/2025 पासून उमेदवारांना त्यांच्या सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल करण्याची सुविधा देण्यात आली होती. त्यानंतर बघा पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध जी काही सूचना आहे 10/3/2025 संदर्भात, तर त्याच्यामध्ये 14 आणि 15मध्ये जो महत्त्वाचा मुद्दा देण्यात आला होता, पवित्र पोर्टलवर एक सूचना प्रसिद्ध झाली होती 10 तारखेला 10/3ला, त्याच्यामध्ये सूचना जी आहे तर ह्याच्यामध्ये बघा 12/3/2025मध्ये जो मुद्दा क्रमांक 2 यापूर्वी देखील सध्या प्रसिद्ध करण्यात आलं होतं. ह्या सूचनेमध्ये जे यापूर्वी ओपन किंवा EWS प्रवर्गामध्ये स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना शासन निर्णय दिनांक 27/2/2024 अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील म्हणजे SEBC आरक्षण लागू असल्यास त्या तसा जो काही बदल करण्याबाबत कळवण्यात आले होते. परंतु काही उमेदवारांनी त्यांच्या सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल न केल्यामुळे पोर्टलवरील नोंद माहितीनुसार त्यांची EWS प्रवर्गामधून शिफारस करण्यात आली आहे. बरोबर, म्हणजे जी काही सूचना देण्यात आली होती तर तुमचं जर ह्या ठिकाणी बघा 27/2/2024 अन्वये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग असेल SEBC तर त्या आरक्षणामध्ये लागू असेल तसा जो काही बदल असेल तर तो बदल करवण्या अनुषंगाने सूचना देखील देण्यात आली होती. परंतु काही अंशी उमेदवारांमध्ये त्या ज्या काही सूचना असेल तर त्या सूचनेला आधार घेऊन सध्या जो काही बदल असेल तर तो बदल इथं करण्यात आला नाही आणि त्यानुसार त्यांची जी काही मूळ सध्या बघा जी EWS प्रवर्ग असेल तर त्या EWS प्रवर्गामधूनच सध्या शिफारस इथं करण्यात आली आहे. तर सबब ह्या ठिकाणी आपल्या स्तरावरनं कागदपत्र जे आहे तर ते कागदपत्र बघा ह्या ठिकाणी आपल्या स्तरावरनं म्हणजे जे काही जिल्हा परिषदचे CO असेल किंवा मग शिक्षणाधिकारी असेल, मनपाचे जे काही इथं वरती जे अधिकारी वर्ग देण्यात आले तर त्यांच्या स्तरावरनं शिक्षण निरीक्षक असेल, मुख्य अधिकारी असेल किंवा अध्यक्ष सचिव असेल तर त्यांच्या स्तरावरनं जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया ह्या ठिकाणी बघा जी पडताळणी असेल कागदपत्र पडताळणी दरम्यान पोर्टलवर EWS प्रवर्गामधून शिफारस करण्यात आलेले सर्व उमेदवारांच्या EWS प्रमाणपत्राची तपासणी करण्यात यावी. उमेदवारास सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग आरक्षण लागू असताना त्यांनी पोर्टलवर EWS प्रवर्गातून अर्ज सादर केला असल्यास अशा उमेदवारांच्या पात्र अपात्रतेसंबंधित यथानियम निर्णय घेण्यात या ठिकाणी बघा यावा. अशा पद्धतीने हे जे सूचना आहे तर ही सूचना सध्या देण्यात आली. आता जेवढे उमेदवार सध्या शिफारस झालेले आहे Phase 2मध्ये जो काही विदाऊट इंटरव्ह्यूचा राऊंड लागला आहे तर त्याच्यामध्ये ज्या उमेदवारांचा या ठिकाणी बघा EWS संदर्भात जो प्रवर्गामध्ये ते मोडत असेल तर त्यांची आता जी काही शिफारस झालेल्या उमेदवारांपैकी EWS प्रमाणपत्राची जी पडताळणी असेल तर ती पडताळणी सध्या इथं होणार आहे. तर त्या अनुषंगाने जे उमेदवारांचं संबंधित जी काही शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचं आरक्षण या ठिकाणी लागू असताना त्यांनी पोर्टलवर EWS प्रवर्गातून अर्ज सादर केला असेल तर अशा उमेदवारांसाठी बघा इथं पात्र आणि अपात्रतेसंदर्भात यथावकाश जो काही निर्णय असेल तर तो सध्या घेण्यात यावा, अशा पद्धतीने इथं सूचना देखील देण्यात आलं आहे. तर हे पत्र जे काही शिक्षण सहसंचालक यांच्या वतीने निर्गमित करण्यात आलं आहे. आता हे प्रत्येक ज्या काही आस्थापना आहे तर त्या आस्थापनामध्ये ज्या उमेदवारांचं अशा पद्धतीचं आरक्षणासंदर्भात जे सामाजिक आरक्षणाची पडताळणी असेल तर ती सध्या बघा होणार आहे. त्यानंतर त्यांचं संपूर्ण जे काही EWS प्रमाणपत्राची पडताळणी जी काही करण्यात येणार आहे त्या अनुषंगाने इथे जे उमेदवार अपात्र किंवा अपात्रबाबत जे सध्या यथानियम असेल तर ते नियम सध्या बघा तिथं निर्णय सध्या घेण्यात येईल. तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं पत्र होतं. तर आता ही तर यादी संदर्भात जी विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये शिफारस झालेले उमेदवार आहे तर त्या अनुषंगाने हे पत्र होतं. तसंच बघा जी With interview संदर्भात जी यादी आहे तर त्या यादी संदर्भात बरेचसे उमेदवार विचारणा करत आहे की यादी नेमकी कधी कधी लागेल, कारण त्या ठिकाणी आयुक्त स्तरावर असेल किंवा मंत्रालय स्तरावर असेल तर विविध जे काही टीम आहे तर त्या टीम सध्या बघा अभियोग्यताधारकांच्या जात आहे. तर तिथं जे काही उत्तर आहे तर ते उत्तर बघा यादी जी आहे तर ती यादी सध्या कामकाज असेल तर ते कामकाज सुरू आहे अशा पद्धतीने उत्तर मिळत आहे. आणि मागे देखील पवित्र पोर्टलवर जी न्यूज बुलेटिन आले त्याच्यामध्ये देखील त्याच पद्धतीने माहिती सध्या बघा दिलेली आहे. तर सध्या ज्या काही आजच्या दिवसाला आणि जे काही 2 दिवसापूर्वी अभियोग्यताधारक गेले होते आयुक्त कार्यालयावर तर त्या ठिकाणी जी काही माहिती सध्या बघा मिळालेली आहे की With interview संदर्भात यादी जी आहे तर ती यादी जो काही हा चालू आठवडा आहे म्हणजे जवळपास 30 तारखेपर्यंत जी काही यादी असेल तर ती यादी सध्या बघा इथं कोणत्याही परिस्थितीत इथं लागू शकते. आता 30 तारखेलाच नेमकी लागणार का, तर 30 तारखेलाच नेमकी ह्या ठिकाणी जी यादी असेल तर ती सध्या बघा एक टेंटेटिव्ह जी काही डेट आहे तर ती सध्या तिथं सांगण्यात आली. परंतु 30 तारखेच्या अगोदर देखील जी यादी आहे तर ती यादी सध्या मुलाखतची यादी इथं लागू शकते. तर आजपासून जो वर्किंग डे आहे म्हणजे आज आहे बघा सोमवार, तर आजपासून नवीन आठवड्याचा जो वर्किंग डे आहे तर तो सध्या इथं बघा सुरुवात झाली आहे. तर आजपासून 30 तारखेपर्यंत जी काही यादी असेल तर ती कधीही लागू शकते. सर्वसाधारण हे 2 ते 3 दिवसामध्ये जर इथं विचार केला तर 2 ते 3 दिवसामध्ये कधीही यादी सध्या बघा लागण्याचे चान्सेस आपल्याला या ठिकाणी वाटत आहे. तर निश्चित राहा, जे उमेदवार With interview संदर्भात वाट बघताय तर त्यांना बघा नक्कीच ह्या आठवड्यामध्ये यादी जी असेल तर ती सध्या प्रसिद्ध झालेली असेल. कारण पुढच्या महिन्यापासून जी सध्या अधिवेशन आहे तर ते अधिवेशन सध्या त्या ठिकाणी असल्यामुळे पुढील जे काही जास्त यादी संदर्भात जे कामकाज असेल तर ते लांबणार नाही. जे काही असेल तर ते सध्या ह्याच महिन्यामध्ये यादी लावून जी प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया पुढे इंटरव्ह्यूची सध्या सुरुवात होणार आहे. कारण राज्यामध्ये ज्या शाळा आहे, बरोबर, तर त्या शाळा सध्या बघा 16 तारखेपासून सुरुवात झाली आहे आणि जे शिक्षक असेल तर ते शिक्षकांची त्या ठिकाणी अत्यंत गरज असणार आहे. म्हणून जी यादी असेल, इतर जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया लवकरात लवकर कशी पूर्ण करता येईल त्या दृष्टीनं सध्या बघा आता जे काही हालचाली आहे तर त्या सध्या सुरू आहे. कारण मागे देखील प्रेस कॉन्फरन्समध्ये शिक्षण मंत्री महोदयांनी मागच्या म्हणजे 1 ते 1.5 महिन्यामध्ये संपूर्ण जी काही पदभरती असेल तर ती पदभरती सध्या बघा पूर्ण होईल आणि शाळेला शिक्षक अवेलेबल होईल अशा पद्धतीने स्टेटमेंट देखील देण्यात आलं आहे. तर त्या अनुषंगाने जी With interviewची यादी आहे तर ती यादी आता लागणं सध्या बघा अपेक्षित आहे. सर्वसाधारण 2 ते 3 दिवसामध्ये सकारात्मक ज्या काही हालचाली असेल तर त्या त्या ठिकाणी होऊ शकतात आणि यादी आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळू शकते. कारण इथं एक महिना इथं कंप्लीट सध्या बघा झालेला आहे, 21 तारीख ते 21 तारीख म्हणजे एवढे दिवस सध्या इथं लोटून गेले. तर यादी आता लागणं कोणत्याही क्षणी सध्या बघा अपेक्षित आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त 2 ते 3 दिवसामध्ये, कारण आजपासून वर्किंग डे आहे, तर त्या अनुषंगाने जी काही अंतिम टेस्टिंग असेल ती झाल्यानंतर यादीही प्रकाशित होईल. त्या अगोदर आपल्याला सूचना येईल, सूचना आल्यानंतर लगेच जी यादी असेल तर ती देखील प्रसिद्ध आपल्याला झालेली दिसेल. तर ही एक महत्त्वाची जी काही अपडेट असेल तर ती मुलाखती यादी संदर्भात होती. तर सध्या पुढील अपडेट जशी येईल तशी तुमच्याकडे माहिती पोहोचवण्यात येईल. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर योग्य तो आपण रिप्लाय देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.